चंदगड तालुक्यात बालमावळ्यांनी उभारलेले ऐतिहासिक गडकिल्ले. गुगल मॅपचा वापर करून मुलांनी केले किल्ल्यांचे अचूक प्रतिरूप. गड-किल्ले संवर्धन ही काळाची गरज, बालकांच्या सर्जनशीलतेतून उमटला संदेश.
चंदगड तालुक्यात दिवाळी सुट्टीच्या निमित्ताने बालचमूंचा एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. गावोगावी मातीचे गडकिल्ले उभारून हे लहान मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रम आणि विचारांचा जागर करत आहेत. पारंपरिक खेळ, हस्तकला आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा सुंदर संगम या उपक्रमातून अनुभवायला मिळाला. तालुक्यातील विविध शिवप्रतिष्ठानाच्या वतीने घेण्यात आलेल्या गडकिल्ले स्पर्धांमध्ये रायगड, प्रतापगड, शिवनेरी, तोरणा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पारगड आणि पन्हाळा अशा ऐतिहासिक किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आल्या. विशेष म्हणजे या बालकलाकारांनी गुगल मॅपचा वापर करून प्रत्येक किल्ल्यांची भौगोलिक रचना, बुरुज, दरवाजे आणि सभोवतालचा परिसर यांचा अभ्यास केला. माती, दगड, शेवाळ, गवत आणि नाचणीच्या रोपट्यांच्या सहाय्याने त्यांनी या किल्ल्यांना जिवंत रूप दिले. किल्ल्यांवर मावळ्यांच्या मूर्ती उभा करण्यात आल्या होत्या, तर काही ठिकाणी दीपोत्सवाच्या निमित्ताने दीपोत्सव गडावर हा सोहळा दररोज साजरा करण्यात आला. मुलांच्या सर्जनशीलतेने साकारलेले हे किल्ले पाहण्यासाठी पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजेरी लावत होते. या स्पर्धांमध्ये किल्ल्यांची रचना, सौंदर्य, ऐतिहासिक अचूकता आणि माहिती यावर पारितोषिके देण्यात आली. प्रत्येक बालकाने गड-किल्ले संवर्धन ही काळाची गरज हा संदेश आपल्या कलाकृतीतून प्रभावीपणे व्यक्त केला. शिक्षक आणि पालकांनी सांगितले, अशा उपक्रमातून मुलांमध्ये इतिहासाबद्दल आदर, सर्जनशीलतेची जाणीव आणि टीमवर्कची भावना विकसित होते. हे म्हणजे शिक्षणाबाहेरील शिक्षणच. दिवाळीच्या प्रकाशात उजळणारे हे गड किल्ले केवळ खेळण्यापुरते मर्यादित नसून शिवरायांच्या आदर्शाचा दीप आजच्या पिढीपर्यंत पोहोचवणारे दीपस्तंभ ठरत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.